नमस्कार. छत्रपती शाहू यांना मतदान कसे करावे हे पाहू. मतदान केंद्रावर गेल्यानंतर पूर्व प्रक्रिया पार पाडून मतदान बूथमध्ये जा. तिथे तुम्हाला दोन ई व्ही एम मशीन आणि एक व्ही व्ही पॅट मशीन दिसेल. डाव्या हाताच्या पहिल्या ई व्ही एम मशीनवर अनुक्रमांक एक वर छत्रपती शाहू शहाजी यांच्या नावासमोर त्यांचा फोटो आणि हात हे चिन्ह आहे. या चिन्हासमोरील निळ्या रंगाचे बटन दाबल्यानंतर लाल लाईट लागून बीप असा आवाज येईल. काही सेकंदांनंतर जवळच असलेल्या व्ही व्ही पॅट मशीनवर हात हे चिन्ह दिसेल. चिन्हाची चिठ्ठी तयार झाल्याची खात्री करूनच बाहेर पडा. लक्षात ठेवा, आपलं मत बहुमूल्य आहे. त्यामुळे फक्त हातच निवडा.